अपघातात एका 38 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना विनायकराव पाटील महाविद्यालयाजवळ गुरुवार रोजी रात्रीच्या सुमारास घडली. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार भरधाव दुचाकी ही ट्रकला पाठीमागून धडकली. या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच रुग्णवाहिका चालक वाहिद पठाण यांनी जखमीस रुग्णवाहिकेच्या मदतीने सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास उपजिल्हा रुग्णालय Vaijapur येथे दाखल केले. मात्र सदरील व्यक्तीस वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून मृत घोषित केले. जब्बर प्रेम सोलंकी, वय 38 वर्षे, राहणार डालकी, जिल्हा खारगोन, राज्य मध्य प्रदेश, हल्ली मुक्काम अगर सायगाव असे घटनेतील मयत व्यक्तीचे नाव आहे. मयत सोलंकी हे अगर सायगाव येथे मोलमजुरी करत होते. दरम्यान ते आपल्या नातेवाईकास विनायकराव पाटील कॉलेज येथेच गुरुवार रोजी सायंकाळी सोडून परत येत असताना हा अपघात घडला अशी माहिती प्राप्त झाली आहे. या प्रकरणात Vaijapur पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली आहे.